मी तुम्हाला सांगतो का अख्ख्या महाराष्ट्रातल्या जनतेने जरी सूरज चव्हाणला वोट केलं ना तरी सुद्धा suraj chavan बिग बॉसची ट्रॉफी जिंकू शकत नाही. लिहून घ्या, तुम्ही लिहून घ्या. राम राम मंडळी. तर थंबनेल बघून तुमच्या कपाळात गेले असतील का जीवन भाऊ नेमका असे काऊन बोलायले? तर याच अनुषंगाने मी तुम्हाला फक्त एक प्रश्न विचारतो. मला सांगा, कोणाकोणाला असं वाटते का suraj chavan बिग बॉसची ट्रॉफी जिंकणार? ते ना हात वर करा. केले हातवर. आता मला सांगा, प्रश्न ध्यान देऊ नका. आता मला सांगा, कोणाकोणाला असं वाटते का सूरज चव्हाणनं बिग बॉसची ट्रॉफी जिंकली पाहिजे? आता तुम्हाला वाटेल का दोन्ही प्रश्न सारखेच होते, याच्यात वेगळं काय? तर वेगळं काय हे मी तुम्हाला सांगतो का पहिला प्रश्न आपला काय होता का कोणाकोणाला असं वाटतंय का suraj chavan बिग बॉसची ट्रॉफी जिंकणार जिंकणार. आणि दुसरा प्रश्न आपला काय होता की कोणाकोणाला असं वाटतंय का सूरज चव्हाणनी बिग बॉसची ट्रॉफी जिंकावी? इथं होप आहे जिंकावी आणि जिंकणार, तर हा आहे फरक. तर जिंकावी असं तर मला मनाभावातून वाटते आणि मी 100% खात्रीनं सांगू शकतो की बहुतांश महाराष्ट्रातल्या लोकांना, सामान्य जनतेला असंच वाटत असेल का सूरज चव्हाणच बिग बॉसची ट्रॉफी जिंकावी. याच्या मागची बरीच कारणं आहेत, त्याच्यापैकी मोजकी कारणं मी तुम्हाला सांगतो का गरिबीतून आलेला आहे suraj chavan, अतिशय साधा सरळ व्यक्तिमत्वाचा माणूस आहे, सुसंस्कृत आहे, कुठलंही कपट असं मत्सर, द्वेष, अहंकार त्याच्या मनात अजिबात नाहीये. खूप परिस्थितीमधून, कठीण परिस्थितीमधून संघर्ष करून इथपर्यंत पोहोचलेला आहे आणि बिग बॉसची ट्रॉफी जिंकण्याची सगळ्यात जास्त गरज त्याला आहे, कारण ती ट्रॉफी जिंकल्याच्या नंतर बाकीच्या सदस्याला फारसा काही फरक पडणार नाही, पण सूरज चव्हाणच्या आयुष्यामध्ये खूप मोठा फरक त्या गोष्टीमुळे पडू शकतो. त्यामुळे एकंदरीत सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर सूरज चव्हाणच बिग बॉसची ट्रॉफी जिंकली पाहिजे असं आपल्याला वाटते, आपल्यासारख्या सामान्य जनतेला वाटते जे सूरज चव्हाणवर प्रेम करतात. पण तो bigg Boss आहे, त्या बिग बॉसला तसं वाटत असेल असं मला वाटत नाही. कारण मी तुम्हाला आधी बी सांगितलेलं आहे की मला असं वैयक्तिक वाटतंय का bigg Boss हा स्क्रिप्टेड शो आहे. म्हणजे तिथं घरात काय बोलावं काय करावं हे जरी स्क्रिप्टेड नसलं तरी घरात कोणाला ठेवायचं, कोणत्या आठवड्यात कोणाला काढायचं हे स्क्रिप्टेड असतंय असं मला वैयक्तिकरित्या वाटतंय. कारण मी तुम्हाला सांगतो, मागच्याच्या मागच्या आठवड्यामध्ये वर्षाताई, अंकिता, अभिजित आणि निक्की नॉमिनेशनमध्ये आले होते आणि नेमके त्याच आठवड्यात ते ना वोटिंग लाईन बंद ठेवल्या, कारण ते या चौघापैकी कोणालाच घराबाहेर पाठवायचं नव्हतं, ते पाठवायचं होतं घनश्यामला. त्या आठवड्यात जर समजा घनश्याम आला असता नॉमिनेशनमध्ये तर वोटिंग लाईन चालू असत्या, पण त्या आठवड्यामध्ये घनश्याम नव्हता, त्यामुळे वोटिंग लाईन बंद ठेवण्यात आल्या. पुढच्या आठवड्यामध्ये घनश्याम नॉमिनेशनमध्ये आला, वोटिंग लाईन चालू, घनश्याम घराच्या बाहेर गेलेला आहे. त्यामुळे हे असं सगळं स्क्रिप्टेड आहे असंच मला वाटतं की ठरवलेलं आहे की कोणत्या आठवड्यात कोणत्या प्लेअरला घराबाहेर पाठवायचं, मग त्या प्लेअरला मतं किती का पडना, वोटिंग कोणी का करना, कसं का करना, काहीही घेणं देणं असेल बिग बॉसला असं मला वाटत नाही. ते फक्त पाहत असतील की कोणामुळे आपल्याला जास्त TRP भेटायली. तर सध्याच्या घडीमध्ये माझ्यासारखे असे लय लोक आहेत का जे फक्त सूरज चव्हाणमुळे bigg Boss पाहायला सुरुवात केलेली आहे आणि सूरज चव्हाणच ट्रॉफी जिंकावी असं ते मनाभावातून वाटते, कारण आम्ही त्याच्यामुळेच bigg Boss पाहिलं होतं. पण आता ही गोष्ट बिग बॉसच्या लक्षात आलेली आहे की सूरज चव्हाणचा फॅन फॉलोईंग खतरनाक आहे आणि त्याच्यामुळे शोला जी काही TRP आहे ती TRP भेटायली, त्यामुळे bigg Boss सूरज चव्हाणला शेवटपर्यंत ठेवणार, फायनलिस्टपर्यंत ठेवणार, फायनलपर्यंत suraj chavan बिग बॉसच्या घरामध्ये असणार. पण ट्रॉफी देईल का हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. मला तरी वाटते का बिग बॉसचं एकंदरीत स्ट्रक्चर पाहता आणि बिग बॉसच्या घरातलं राजकारण बाकीच्या सगळ्या जर आपण गोष्टी समजा लक्षात घेतल्या तर मला नाही वाटत का ते सूरज चव्हाणला ट्रॉफी घेऊ देतील, जिंकू देतील. मग भलेही अख्ख्याच्या अख्ख्या महाराष्ट्रानं सूरज चव्हाणला जरी वोट केलं तरीसुद्धा ते आपल्याला थोडी सांगणार येतं की कोणाला किती वोट पडले, तर ते म्हणतात की सूरज चव्हाणला कमी वोट आले. पण सूरज चव्हाणला कमी वोट येणं हे शक्यच नाही, शेवटपर्यंत शक्य नाही. सूरज चव्हाणला सगळ्यात जास्तच वोट असतील तरीसुद्धा हे bigg Boss सूरज चव्हाणला ट्रॉफी जिंकू देणार नाही, नाही जिंकू देणार. त्याच्या मनात काहीतरी वेगळाच प्लान तिथं शिजत असेल, त्यामुळे कारण वोटिंगच्या बेसिसवर जर हे असतं ना राजेहो तर निक्की याच आठवड्यात बाहेर जाऊ शकते. इतकं प्रचंड म्हणजे महाराष्ट्रातले लोक त्या निक्कीवरती नाराज येतात, पण निक्कीला ते घराबाहेर काढू शकत नाहीत. काहून काढू शकत नाही तर TRP ती जी काही बडबड करते, येडेचाळी करते, सगळ्याला घालून पाडून बोलती, असंस्कृतपणा, असभ्यपणा, उर्मट उद्धट अशी तिची वागणूक जी काही त्या घरामध्ये आहे ते लोक पाहिले तर लोकांना ते एकंदरीत आवडायले आणि त्यामुळे शोचा जे काही TRP आहे ते TRP वाढत चाललाय. म्हणजे घरात जर समजा कोणी भांडकुदळ असेल तर आपल्याला कसं भांडणं बघण्यात जरा जास्त येते ना इंटरेस्ट, मग तसं एकंदरीत झालेलं आहे, तिच्यामुळे शोचा TRP वाढायला आहे. त्यामुळं तिला ते शेवटपर्यंत काढणार नाहीत, फायनलपर्यंत ती निक्की तांबोळी तिथं असणार म्हणजे असणार. मग भले तिला 0% जरी वोट आले तरी सुद्धा ती असणार, कारण स्क्रिप्टेड शो आहे, कुणाला काढायचे कुणाला ठेवायचे हे सगळे बिग बॉसच्या हातात आहे, आपल्या हातात नाही. आपल्याला सरळ सरळ मुलखात काढणं चालू आहे की तुम्ही वोट करा, हे करा तेव्हा करा, असं काहीही नसते. तर निक्की तांबोळी तर ते शेवटपर्यंत तिथं ठेवणारच आहेत. कारण तुम्हाला सांगतो, ती निक्की तांबोळी <clears throat> आपल्या संग्रामदादाला काय म्हणली, संग्रामदादाची जेव्हा वाईल्ड कार्ड एंट्री झाली तेव्हा ती म्हणली त्याला का संग्रामदादाचा दिमाग घुटण्यात आहे, शेव आंडू पांडू आहे, शेव हलका आहे, हो असं आहे तसं, म्हणजे कितीतरी अरे ते माणूस, त्या माणसानं महाराष्ट्राचं नाव अख्ख्या जगामध्ये रोशन केले बॉडी बिल्डिंगच्या क्षेत्रामध्ये, आणि सरळ सरळ ही त्या संग्रामदादाचा अपमान करायली. लायकी आहे का हिची निक्कीची, हिचं काय करतो तो काय हिचं, हा शेमडी. आणि ती सांगायली की संग्रामदादा आंडू पांडू आहे असं तसं माझ्या आधी हा घराबाहेर निघतो, कारण तिला खात्री आहे की मी काहीही बोलले, कशी वागले, काही केलं तरी bigg Boss काय आपल्याला घरातून बाहेर काढू शकत नाही. भाऊच्या धक्क्यावर रितेश भाऊनं तिथं कितीही झापलं, कॅप्टन्सीमधून बाहेर काढलं, जेलमध्ये टाकलं, काही जरी केलं तिच्या संग तरी तिला 100% खात्री आहे की फायनलपर्यंत तरी आपल्याला घराबाहेर काढत नसते. त्यामुळे ती मनाला वाटल तसं वागायली, मनाला वाटल त्याचा तिथं अपमान करायली.
खरं तर हे म्हणजे महाराष्ट्राची एकंदरीत आपल्या सामान्य जनतेसाठी लाजिरवाणी गोष्ट आहे की महाराष्ट्राचं नाव जागतिक लेवलवर उंचावणाऱ्या आपल्या संग्रामदादासारख्या माणसाचा जर समजा तिथं असा अपमान असेल खरं तर ही सहन करण्यासारखी गोष्ट नाही. पण बिग बॉसला याचं काही घेणं देणं आहे का? नाही. नावाचा मराठी शो येतो, पण त्याला मराठी माणसाशी काही घेणं देणं नाही. त्याला फक्त चॅनलवाले येतं, त्याला फक्त पैसा पाहिजे, TRP पाहिजे, संपला विषय. आलं लक्षात? तर मग फायनलमध्ये कोण कोण जाईल? तर मग मला असं वाटतं की suraj chavan, कारण सूरजच्या मागं सहानुभूती आहे, प्रेम आहे आणि फॅन फॉलोइंग खतरनाक आहे आणि त्यामुळे शोचा TRP शेवटपर्यंत वाढूनच राहणार आहे. त्यामुळे सूरज भाऊ तर 100% फायनलपर्यंत असणार म्हणजे असणार. परंतु एकंदरीत बिग बॉसचं राजकारण पाहता ते त्याला ट्रॉफी जिंकू देणार नाहीत असं मला आत्ताच सध्या तरी वाटते. आता पाहू काय होते. तर जिंकली तर भाई आनंद आपला गगनात मावणार नाही, परंतु बघूयात आता काय होते. तर ही झाली पहिली गोष्ट सूरज दादा. त्यानंतर अभिजित सावंत पण शेवटपर्यंत जाईल असं मला वैयक्तिकरित्या वाटते. निक्कीला ठेवतील कारण TRP मी तुम्हाला म्हणलोय तसं. आता बाकी फायनलमध्ये 4 असतात का 5 असतात ते काय आपल्याला माहीत नाही, कारण आपण पहिल्यांदाच bigg Boss पाहिलो. तर आता पाहू कोण कोण तिथं राहते आणि कोण कोण नाही. तर पण आपण एक मराठी जनता, सामान्य जनता म्हणून शेवटपर्यंत सूरज भाऊच्या मागं राहायचं, कारण ट्रॉफी जिंकण्याची खरी गरज सूरज भाऊला आहे. त्याच्यासारखा सुसंस्कृत तिथं त्या घरामध्ये सध्याच्या स्थितीला तू ज्याप्रमाणे वागतोय, ज्याप्रमाणे प्रत्येकाशी प्रेमाने वागतोय, सभ्यपणे वागतोय, नम्रपणे वागतोय, तर मला तरी असं वैयक्तिक वाटते की सूरज जिंकला पाहिजे. कारण बाकी सगळे जर तुम्ही पाहत असाल ते खेळ तर कसे खेळायले तर कसे वागायले तर हे तुम्ही एकंदरीत तुमच्या लक्षात आलं असेल. त्यातल्या त्यात जर समजा तुम्ही आणखीन चांगले म्हणसाल तर मग DP दादा आहेत आपले, पॅडी दादा आहेत, अंकिता आहे. पण बाकीचे जे आहेत आता या आठवड्यामध्ये वर्षाताई आणि वैभव आणि आर्या या तीनपैकी कोणतरी बाहेर 100% जाणार म्हणजे जाणार. आणि त्यातल्या त्यात जर समजा सांगायचं झालं तर मला असं वाटतं की बाबा वर्षाताई जाण्याची शक्यता थोडीशी जास्त आहे. म्हणजे भलेही वर्षाताईनं सिनेसृष्टीमध्ये खूप मोलाचं योगदान मराठी सिनेसृष्टीमध्ये जर समजा दिलेलं असेल, ते जरी आपण समजा एकंदरीत लक्षात घेतलं तरी मी तुम्हाला आधी म्हणलोय का तेहिलं कोण महाराष्ट्रासाठी, मराठी मातीसाठी, मराठी माणसासाठी काय केले त्याच्याशी न काही घेणं देणं नाही. ते कशाशी घेणं देणं आहे का बा TRP कशामुळं वाढतंय, तर ते TRP पाहते. व वर्षाताई तशा शांत राहतात, सगळ्यासोबत गोड बोलतात, जास्त काही भांडणाच्या ही त्याच्यामध्ये पडत नाहीत. त्यामुळं बिग बॉसला कदाचित असं वाटू शकते की अरे मग आता वर्षाताई जर राहिल्या तर मग भांडणच नाही होणार, हेच नाही होणार, तर मग TRP वाढेल कसा. त्यामुळे ते आर्याला आणि वैभवला तिथं ठेवू शकते, तर वर्षाताईला काढू शकते. आता आपल्याला ते समजा शनिवारी रविवारी कळलंच का कोण गेलं तर, पण मी तुम्हाला सांगतो वैभव, आर्या आणि वर्षाताई या तीनपैकीच कोणतरी 100% जाणार. आणि त्यातल्या त्यात मला वैयक्तिक असं वाटते का बा एकंदरीत बिग बॉसचं राजकारण पाहता वर्षाताई जाऊ शकतात. वोटिंगचं म्हणून मी सामान्य माणसं वर्षाताईला वोट करतील, पण bigg Boss <laughs> ते bigg Boss बसलेला आहे, ते आपल्याशी आपल्या वोटिंगशी काही घेणं देणं आहे का? फाट्यावर मारते ते, कोणाला किती वोट आले काही घेणं देणं नाही. ते म्हणून की नाही मला पटणं वर्षाताई गेल्या वर्षाताई बाहेर. तर असं एकंदरीत विषय आहे. पण आता बिग बॉसचा खेळ कसा कसा रंगते, काय काय होते ते आपण पाहूयात. आणि आपला दिलसे सपोर्ट तर भाई शेवटपर्यंत सूरज चव्हाणला असणार आहे.
त्यामुळं तुम्हाला काय वाटतंय का बिग बॉसची ट्रॉफी कोण जिंकणार, कोण कसं खेळतंय ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. म्हणजे एकंदरीत जनतेच्या कमेंटमधून पण आपल्याला असं लक्षात येते की एकंदरीत जनतेचा ओढा जो आहे, एकंदरीत जनतेचा कल जो आहे तो कोणाच्या बाजूने आहे, कोणत्या कंटेस्टंटच्या बाजूने आहे, तर कोणाचा तुम्हाला राग येते ते पण सांगा आणि कोण कसं खेळतंय असं तुम्हाला वाटतं ते पण सांगा. म्हणजे एकंदरीत काय तर तुमचे मतं बिग बॉसबद्दल तुम्ही मांडा. बाकी स्वतःची स्वतःच्या परिवाराची काळजी घ्या. ठीक आहे, धन्यवाद.